सांगायचं आहे की मी आम्ही बऱ्याच वर्षापासून मक्का हे पीक घेतोय, पण मक्का या पिकामध्ये पहिल्यापासून आम्हाला अ, तणाची खूप समस्या होती. गवत राहायचं, मक्का जास्त येत नव्हते. मग आम्हाला आम्ही तणनाशक वापरून पाहिले, बऱ्याचशा कंपन्याचे आम्ही तणनाशक वापरले. काही कंपन्याचे तणनाशक दोन तीन यायचे, ते मिक्स करायचे, त्याचा रिझल्ट येत नव्हता. काही रिझल्ट काही तणनाशक फवारल्याने आम्हाला ते पिवळेपणा जाणवायचा, मक्काची वाढ खुटून जायची. सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. माझे नाव कपिल रमेश गाडेकर. मी माळी सागजमध्ये राहतोय, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र राज्य. मग आम्ही जेव्हापासून कॅलरीज एक्स्ट्रा वापरायला लागलो तेव्हापासून आम्हाला तणनाशकाची समस्या काही राहिली नाही. आणि आम्ही याच्या अगोदर पण एक अ, दुसऱ्या कंपनीचं तणनाशक वापरलं होतं. ते दोन तीन मिक्स प्रकारचे करायचे, ते वापरण्याची पद्धती अलग होती आणि त्याचा रिझल्ट पण येत नव्हता चांगला. काही पिवळे मक्का पडायची. पण जेव्हापासून आम्ही कॅलरीज एक्स्ट्रा वापरायला लागलो तेव्हापासून आमच्या मक्का पिकात बी सुधारणा झाली आणि आम्हाला तण असं नाहीसं झालं. तणाची आमची कुठलीही समस्या राहिली नाही. त्याच्यामुळे आम्ही जेव्हापासून कॅलरीज एक्स्ट्रा वापरायला लागलो तेव्हापासून आपण सर्व शेतकरी, आम्ही आजूबाजूचे असो किंवा आम्ही असो, सगळे एकदम समाधानी आहोत. कॅलरीज एक्स्ट्रा हे निसर्गावर प्रेरित असल्यामुळे याचा मुख्य पिकावर म्हणजे मक्कावर दुसऱ्या कुठलाही दुष्परिणाम होत नाही. आणि याच्यामुळे काय होतं, हे फवारल्याच्या नंतर मक्का पिकाला एक हिरवेपणा येतो. तणनाशकाचं काम तर काही करतेच, तण तर पूर्णपणे नाहीसं होतं, परंतु याच्यामुळे मक्का पीक हे हिरवेगार होते. कॅलरीज एक्स्ट्रा हे औषध प्रीमिक्स असल्यामुळे याच्यामध्ये कोणतंही दुसरं औषध मिक्स करण्याची आवश्यकता भासत नाही आणि हे वापरण्यास सुद्धा अतिशय सोपे आहे. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळे आपल्याला मजुरीचा खर्च तर वाचतोच, पण वेळेची पण बचत होते. कॅलरीज एक्स्ट्राचा रिझल्ट हा दीर्घकालीन असल्यामुळे उत्पन्नात भरीव अशी वाढ होते. कॅलरीज एक्स्ट्राचं प्रमाण हे चौदाशे मिली प्रति एकर दोनशे लिटर पाण्यात वापरावे. कॅलरीज एक्स्ट्रा वापरताना घ्यावायची काळजी: तण तीन ते चार पानावर असल्यानं वापरावे. बॉटल हलवून घ्यावी व कट नोझलचा वापर करावा. कॅलरीज एक्स्ट्रा सारखे उत्कृष्ट औषध आम्हा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी Syngenta कंपनीचे खूप खूप आभार व्यक्त करतो. मी इतरही शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी मक्काच्या पिकामध्ये तणनाशक म्हणून कॅलरीज एक्स्ट्राचा वापर करावा. Syngentaचे उत्पादनं वापरल्यामुळे माझ्या उत्पन्नामध्ये खूप भरीव अशी वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे मी आणि माझा परिवार खूप आनंदी आहे. कॅलरीज एक्स्ट्रा, फरक दिसेल जेव्हा निर्णय योग्य असेल.